नमस्कार मंडळी, आमच्या इथे ना हे बघा, हे मधाचं ना टाळे आले. आम्ही ह्याला ना टाळ्य बोलतो, टाळ्य. मधाचा पोळा आहे बघा इथे. माशा पण खूप आहेत. हे बघा, हे बाबा तोडणार आहेत. या माशा आहेत ना, दाखव. या माशा आहेत ना, इकडे दाखवा. या माशा आहेत ना, चावल्या ना तर खूप खूप मोठे फोड येतात आणि ताप पण येतो, स्वेलिंग पण येते.
स्वेलिंग.
बघा, मी असं बांधून ठेवलंय.
हॅलो का? हॅलो
बाबा हलवतेत ग.
हॅलो, तू लांब कशा जातोस? नाही एवढं काय आहे, काय ते
चावाय बिवायचं ना.
चावायचं ते एवढं काय लांब जाते?
हे भाऊंकडे, भाऊ तिकडल्या साईडला मी जा.
जास्त मोठी नका, कलम आहे ना त्याचं.
पहिले तू बाहेर जा.
कलम कुठं आहे? आंबा आहे.
आंबा आहे मरून दे, खायला होईल. नवलवाडी.
तिकडे झूम करा, झूम करून घ्या.
हा, घ्या घ्या.
बारीक चकली आहे.
ओवेत झालंय झालंय, ओवेल आहे.
पिवळं पिवळं ते मध आहे काय?
पहिले बोल माशा वगैरे.
हे बघा माशा किती आहेत, दाखवा ना माशा. तुम्ही बोला ना, बाबा सांगतील ना.
हा
माशा उठून गेल्या. हे हलवायचं ना, हलवलं ना, हलवलं ना त्याला की माशा निघून जातात.
हा
ते बघा, त्या एवढ्या माशा
तोडू?
हा, तोडा तोडा.
चावल्या ना. हा तोडा बाबा, ते बाबा तोडतायत.
पळ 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 पळ.
अरे अरे अरे,
हा, सावकाश सावकाश.
तुम्ही काय आता घाबरता काय? एवढं बाका.
तोडा तोडा त्याला तोडा.
आपल्याला नाही ते जमत.
हा बस, हळूहळू हळू आता पकडा.
आता हळूहळू हे करा.
हो हे घे.
ते ते वरचं वय व्यवस्थित पकडा. टाळा. हळूहळू हळू घ्या त्याला.
जरा दाखवा.
हे बघा, हा मधाचा असा पोळा असतो.
तात्यांना जर तोडलं हे काहीच नाही चाव.
ते गोडकून नाही लागत बाबा.
नाही, हे ओवेल भाऊ, म्हणजे ते मध संपली त्याची.
काय नाही ववेला
मग
ओवेल आहे बाबा नाही.
ववेला मग काय हेच मध मध कुठं आहे?
हा
ताईने बघितलं आणि तेव्हाच काढायला हवं होतं.
हे बघ.
हा, आधी काढायला पाहिजे होतं.
त्याच्यावर
याला
हे आहे ना, ह्याला रात्री बोललो ना असं कुठे म्हणजे मधीचा पोळा आहे मधीचा, तरी ते गायब होतं, म्हणजे निघून जातात माशा. हे बघा, अजून माशा आहे त्याच्यात. हे बघ बाबाने दिले. हे ओवेल आहे, म्हणजे याच्यात ना मध कमी निघणार आहे.
नाही, अजिबात नाही.
नाही बाबा,
हे मध याच्यात असते, याला पोळं बोलतात.
ह्याच्यात ह्या मंदिरने भरलेला आहे.
हा पोळा आणि हा मधाचा गोळा आहे. हा पोळा, हा मधाचा गोळा. बघा बाबांनी, हे सोपी गोष्ट नाही हे काढायचं, म्हणजे हे काढायचं नाही.
हा काय हे बघ, ह्यात आहे तो
माशा चावल्या ना ताप वगैरे येऊ शकतोय. बघा, हा मधाचा पोळा, हा मधाचा गोळा. या तुम्हाला आम्ही इकडे दाखवते. घरी या, घरी या, घरी या. पप्पांना सांगा काढायला.
दाखव.
तेव्हा बघितलं मी गेलो होतो त्याचा टाळा काढायला.
हे बघा, हे असं. अहो तुम्ही काढा ना.
तर मला वाटतं चिमण्याचं वाटतं असं खाली आलेलं आहे.
हा काय हे सगळं हे नाही तिथं वळवेलं नाही.
ते माशी उठली.
हे सगळी पोरानं हे काय सगळं गेलं.
हा ओवेल ते काढा ना तुम्ही. स्वरा सांग बाबा आमचे काढतात म्हणून.
अगं ए, अगं ए
हे स्टार्ट.
हे बघा, हे ना माझे सासरे बघा मध काढले तिकडे.
भेद्या,
बघा कसे.
माऊ जरा पाठीचा.
हे माऊ भरपूर आली मध.
अगं ए इकडे ये.
कोण कोण पिणार सर? ही अशी मध असते, ही हनी असते.
मी आला भूत.
पीस कापून टाकायचं जा.
हा तू, हा ही हनी बी आणि हे हनी ते बाबांनी काढला.
भूत नाही तर काय सावर.
हे बघा पप्पा काढले ते ना ओवेल, म्हणजे ना सुकत आलं ते, त्याच्यामुळे.
नाही त्याच्यात पण मध
आता
बस तिथं खाली.
असतो.
पहिला जास्त भेटले असते, वाटीभर भेटले असते.
हा नाही ते
हो, इकडे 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 इकडे
पुढं घे, पुढं जा.
हा गोला आहे ना, त्यातच मध आहे.
इकडे इकडे दिसत.
हे बघा,
हे जर अगोदर काढलं असतं ना तर मध.
थोडी मिळाली असती.
हा हे आधी काढलं असतं ना, ही वाटी भरून मध भेटली असते. होय ना बाबा ना?
हा तेवढा गोला भरलेलाच असतो तो.
हा हा एवढा सगळा.
हा,
हे कोण कोणाला खायला पाहिजे?
मला.
हा.
ते असं नको डायरेक्ट, आता नको देऊ, ते शिजवून खायला पाहिजे.
शिजून खायला असं.
हां.
मला ह्याचं हळदी नाही आहे.
ते आता हे झालंय.
तसं नाही चांगलं लागायचं.
हे असंच नको, चोथा लागेल.
ए केस लागलो नको.
ते ना केसाला हात लावू नको, सफेद होतात.
केस नको, सगळे पांढरे होते केस.
त्या मधीचे हात जर केसाला लावले ना सफेद होतात, पांढरे. म्हातारे लवकर होणार
<laughs>
ना ना धनू.
हे ती काडी काडी चुपायला द्या. पल्ले तू चुप, तू चुप, नाही ते बरं नाही चुपणार.
चुपून खा. हा, हे फक्त हनीच खायचे, लाकूड नाही खायचे.
हातात नको लावू.
नको तिथे ते मासे असते, हे कर.
ठेवते ठेवते. हा, माशी नाही, माशी कुठे आहे?
नाही माती
हा, सर सर जाऊ चुकून दाखव, तिकडे दाखव व्हिडिओ.
झोप.
हा, हे बघा, हनी आहे ना मस्त.
काटे काय
मराठीत काय बोलतात सर त्याला?
मग
हनीला मध.
मध.
हा, हे बाबांनी काढले. माऊ तुला ऋषभ दादाने सार्थकला
अशी कोण काढते का?
चांगली काढली बाबांनी, चांगली.
ए मम्मी कुठं आहे?
कुठे जागा?
ऋषभ एक चमच आण त्यातला.
बाहेर
तिथं बरोबर.
हा?
भावा चपली नको हात लाव, ठेव खाली.
हे बघा, एवढी माणसं हनी काढायला होती, दाखवा.
हात नाही लावायचा चपलीला, घाण.
एवढी सगळे हाय करायला सगळे, एवढी मध काढायला होती, पण मध बघा किती निघाली.
मी पळायला होतो.
हा, हे भाऊ घाबरून पळाले. मला पण वहिनी तिकडे चला, तिकडे माशा लय आल्या नाही त्याच्या, भरपूर होत्या बसलेल्या.
आता किती झाले दाखव.
हे जागा कुठे?
पप्पा दाखवतात ना, दाखवा पप्पा तिकडे.
अरे मसनं उठ्यात तू बडत बाबूने ना काढला नाही कांब,
मी भरली.
घरात आले.
घरात आली मस्त.
तू माझ्या चपलीला नको
अमोल सुजला.
चपलीला नको हात लावू.
अमोलचं तोंड एवढं झालं होतं, ते खाल्लं ते.
तू माझ्या चपलीला हात लावू घाण. मी आता इथे ठेवली.
हे बघा हनीच्या बी, हे हनी या माश्या अशा असतात.
नाही दीदी काढत दीदी बोलतो का आत्या बोलतो.
हे बघ, एक माशी आहे त्यात.
अरे दे जरा माशा.
हे बघ, माशी अजून बाहेर आहे.
चावल पाहिजे.
ती चावते, चावली ना ती फोडी येते.
कोण?
दाखव शेवटला एक फोटो घे फक्त.
काय
चप्पल माझं मी.
तरी आधी झाला ते.
हो, जराशी आधी एक एक चमचा पिवा.
आज बसली.
हा, हे बघ, सर आमची काठी पण खाते, काठी पण चावून खा. मध संपते आता, काठी खा.
काय ते सांगितलं?
काय टाक चाल का साल खाशील टाकून दे.
तुम्ही जायला गेले होते
काठी पण खाय. पहिला असतं तर बाबांनी वाटी
हे जर चोप
चालली
भरली असती ना.
चोप गोड आहे.
हा चालत
ही बघा एवढी भेटली.
पल्ले घे ते, हे घे, हातातलं घे पप्पांच्या.
सुजली
कशाला
अरे ते चुपून खा,
मला मला मला
जरा खावा तुम्ही. चुकून
चुपून खा फक्त, चावू नको हा.
ए डोकीला हात नको लावू, धुवून घे.
बाबा बोलतात डोक्याला हात लावू नको,
नाही मला जाऊन दे ना, नाही तर
बस फेकून दे आता.
फेकून दे आता. चाल मग
नको नको नको.
मेन मेन येतं त्याचं ते ना. सर दाखव.
ते बाबांना दे.
ए
हा, याच्यात काय करता सांगा.
हे मेन असतं शेवटला जो राहतो ना ते मेन म्हणून.
हा
सुजली ती झोपून
दे इकडे दे.
धर मग बॅक म्हणते.
झोपली दिवस
हे बघ, धर जरा हनी आहे ती बोलते बॅक. धर धर. अरे हनी हे बघ,
ऋषभला दे,
मानू कोण?
हे बघ हे.
काय चांगलं चांगला
अरे खा खोकलेला.
मग ती मेली खात नाही.
असता.
तू खाऊन टाक चल.
ती ओरिजिनल आहे ती मुलं खात नाहीत बघा.
मग
डुप्लिकेट ती हा दुकानातली ती ती खातात.
आणि गुळात डीमार्ट मधनं नाही आणून जायचं.
गुळाच्या तो गुळाचा पाक
मग
तो काय त्या गुल असतो त्यात टाकलेल्या वास का.
सर हात धुवा.
ए पप्पा आले काय?
नको.
हा कधी आले?
मी बाबा खाल्ली.
कणकवडीला आहे नो ह्याच्यात आहे.
हे असं नाही मिळत नाही, हे दुर्मिळ आहे. कधी तरी तसं ते दिसत पण नाही.
मी मध्ये आले.
जर माहीत पडलं तर निघून जातात माशा. अबळ आहे.
थांब फोटो काढतो.